कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सत्तावीस गावामधील सफाई कामगारांनी आक्रमक पवित्र आहे केडीएमसी च्या सेवेत समाविष्ट करून घेण्याच्या मागणीसाठी के डी एम मधील सत्तावीस गावातील सफाई कर्मचारी महानगर सफाई कर्मचारी संघ यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काम बंद धरणे आंदोलन केले आहे यावेळी के या डीएमसी मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला यावेळी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे दोन हजार पंधराला सत्तावीस गावांचं समाविष्ट महानगरपालिकेमध्ये केलेलं आहे जेव्हा ते, ते ग्रामपंचायतमध्ये कामगार होतो तेव्हा किमान वेतन जे होतं सुद्धा त्यांचं अवलंबून राहिलेलं आहे आज अठरा कामगार मृत्यू झालेले आहेत काही रिटायरमेंट झालेले आहेत त्यांचे पेन्शन नाही आणि ते मृत्यू झालेल्या कामगारांना कोणत्या प्रकारचं त्यांच्या कुटुंबाला पैसे देऊ केलेले नाही त्याचप्रमाणे आज गेले कोरोनापासून कोरोनामध्ये जेवढी गंभीर समस्या होती त्या समस्येमध्ये जर हे कामगार जर रस्त्यावर उतरले नसते त्यांनी काम केलं नसतं अनेक नागरिकांना डेंग्यू मलेरिया सारखे आजार झाले असते था। त्याच्यामध्ये कोरोनापेक्षा पण झपाट्याने त्या आजाराने मृत्युमुखी झाले असते था। पण या सगळ्या धाडसी कामगारांनी त्यावेळेस जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम केलं पण त्या कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही त्या लोकांना परमानंट केलेलं लो नाही त्या लोकांना ज्या पद्धतीने वेतनवाढ व्हायला हवी त्या पद्धतीचं होत नाही जर आपण जर आज दक्षता घेतली नाही या गोष्टीची तर याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल मी कामगारांच्या वतीने आमच्या संघटनेच्या वतीने या महानगरपालिकेला आव्हान देतो त्या लोकांना निवेदन करतो की आपण जर यांना न्याय दिला नाही तर इतर जेवढे अधिकारी आहेत त्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही अक्षरशः सगळ्या महापालिकेला ब ब क ट फ या सगळ्या महापालिकेला टाळे ठोकायची वेळ येईल त्यामुळे आपण लवकर लवकर न्याय द्या नाहीतर ह्याचा परिणाम जे काय होईल ते भोगावं लागतील आणि ह्याच्या परिणामाची ज्या तीव्र आंदोलनाची जी काय जबाबदारी असेल त्या महापालिकेची असेल त्यामुळे आम्हाला अजून अग्र अग्रसर करू नका आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेप घ्यायला लावू नका लवकरात लवकर निर्णय द्या